सर्व गुणवंत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आयुष्यामध्ये काम करणाऱ्या सह्याद्री भूषण पुरस्काराच्या सर्व विजेत्यांचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य विवेकजी चव्हाण भैया, सन्मान्य शिंदे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पत्रकार, गजानन चव्हाण सरांच्या पासूनचे सर्व सन्मान्य आमचे एस के पाटील सरांपासून सगळ्याच्या सगळे आमचे मित्रमंडळी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना सत्कार सन्मानित केले ते सर्व सत्कार मूर्ती. खरं तर मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीचं समाजाभिमुख काम आपण केलं त्या सगळ्या कामासाठी या ठिकाणी सह्याद्री लाईव्ह या वृत्तवाहिनीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं नामांकितच नव्हे तर सन्मानित सुद्धा केल्याने एक अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आपल्या सगळ्यांच्यासाठी आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये आपलं कोणीतरी कौतुक करावं आणि ते कौतुक अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला आणि आपल्याबरोबर इतरांना सुद्धा प्रेरणा द्यावी असाच उद्देश सत्कार करताना, सन्मान करताना, पुरस्कार करताना, पुरस्कार देताना होत असतो. आणि मला असं वाटतं की सह्याद्री लाईव्हवर सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जी जी माणसं समाजासाठी काम करतात तशा प्रत्येक माणसाचे अगदी वेचून अगदी निवडक अशा पद्धतीने या सगळ्यांना सन्मानित करण्याचं काम केलं. त्यामुळे नितीनजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक गुणवंत माणसाला कुणीतरी सन्मानित करावं आणि कुणीतरी पाठीवरती शाबासकीची हात थाप द्यावी की ज्याच्यामुळे अजून चांगलं काम करण्याचं प्रोत्साहन मिळतंय. आज मला असं वाटतं की या कामाच्या निमित्तानं, या सत्काराच्या आणि आपल्या सह्याद्री भूषण पुरस्काराच्या निमित्तानं अशा सगळ्या सत्कार मूर्तींना खूप चांगल्या पद्धतीनं सन्मानित करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आपल्या ह्या सगळ्या कामाच्या निमित्ताने मी सगळ्यांचं अभिनंदन करताना आता डॉक्टर माळवी साहेब समोर बसलेत आणि मगाशी आमच्या मित्रांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, त्यांच्या चिरंजीवाने आमचे मित्र, आणि ते मला म्हणले की बाबा खूप चांगलं झालं. खरं तर वडील आयुष्यभर सगळे काम करतात, पण आजच्या पुरस्काराच्या निमित्तानं त्या कुटुंबाला जो आनंद झालेला आहे हेच तर ह्या कार्यक्रमाचं यश आहे. आणि मला असं वाटतं की केवळ तो तुमच्यासाठी नाही तर आता प्रत्येक पालकासाठी सुद्धा एक आदर्श होईल. प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक मान्यवराचा सत्कार हा त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्यांच्यासाठी मार्गदर्शक होईल आणि तुमच्यासारखा आम्हालाही पुरस्कार मिळावा असं प्रत्येकाला वाटेल अशा पद्धतीचं काम आजच्या या सह्याद्री भूषणच्या पुरस्काराच्या निमित्तानं झालंय. मी त्या सगळ्याचं संयोजन करणाऱ्या सह्याद्री भूषणच्या सगळ्या टीमचं, मग नितीन सर असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, या ठिकाणी कार्यक्रमाचं संयोजन करण्यापासून एस के सर, आपल्या सगळ्यांची जी काही टीम नांदोलकर सरांपासून त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीनं समाजातल्या प्रत्येक चांगल्या व्यक्तीला सन्मानित करावं, गौरव करावा त्यांचा आणि भविष्यकाळात त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा यासाठी तुमचं चाललेलं काम अशाच पद्धतीने पुढे चालू राहू दे अशा पद्धतीची शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.